नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेसिडेन्शियल हायस्कूल शेवगाव या आपल्या विद्यालयाद्वारे राबवला जाणारा.
आपण सर्वांनी माझ्या मते बालपणातली ही आपली पहिलीच गोष्ट असेल, पण विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला पुन्हा एकदा ती गोष्ट ऐकायची आहे. ऐकणार ना मग? तर चला ऐकूया. एक होता कावळा, एक होती चिमणी. ती चिमणीचं घर होतं मेणाचं आणि कावळ्याचं घर होतं शेणाचं. आता ही गोष्ट सर आम्ही खूपदा ऐकली, पाऊस येतो काय होतं वगैरे. तर आपल्याला याच्यामध्ये थोडासा बदल करायचा आहे. काय बदल करायचा आहे? तर चला थोडी मज्जा करूया. आपण याचा शेवट बदलू. जसं चिमणीने मुसळधार पावसात कावळे दादाला आपल्या घरात आश्रय दिला. पावसाळा संपेपर्यंत कावळा दादा कावळे दादा चिवताईच्या घरात राहिला. पावसाळा संपला, कावळे दादा भुरकन उडून गेला. दिवस असेच निघून गेले आणि आता आला उन्हाळा. सूर्य तळपू लागला, उष्णता वाढली, सारी सृष्टी तापू लागली आणि बिचाऱ्या चिवताईचं मेणाचं घर वितळू लागलं. चिवताईला फार दुःख झालं, ती रडू लागली. इतक्यात तिथे कावळे दादा आला आणि म्हणाला की अगं चिवताई, काळजी कशाला करतेस? माझं शेणाचं नवीन घर बनवलंय मी, येशील का माझ्या घरात राहायला? अशा पद्धतीने जर आपण याचा शेवट बदलला तर खूप मज्जा येते आणि आपल्या मनातील विचार आपल्याला प्रकट करता येतात. दरवेळीच कावळे दादा बिचारा पावसात भिजतोय आणि चिवताईने म्हणायचं, कावळे दादा अगोदर म्हणतात चिवताई चिवताई दार उघड, आणि चिवताईने म्हणायचं थांब मी नाही उघडत, थांब माझ्या बाळाचा बाळाला आंघोळ घालू दे किंवा इतर गोष्टी. आपण थोडासा बदल केला तर निश्चित यात मजा येईल.
तर विद्यार्थी मित्रांनो,
अशा पद्धतीने एखाद्या गोष्टीचा सकारात्मक शेवट करणं किंवा तिथला तिच्यातील मधला भाग विषय बदलवणं आणि थोडंसं सकारात्मक दृष्टीने किंवा तुमच्या मनातल्या विचारानुसार ती गोष्ट बदल करून सांगणं, लिहिणं हे आपल्याला आलं पाहिजे. खूप गंमत असते यात. तर सर्वांनी कुठलीही एक गोष्ट जिचा शेवट बदलून तुम्हाला ती लिहिता येईल तुमच्या मनाप्रमाणे ती लिहायची आपल्या वहीमध्ये आणि त्याचा फोटो आपल्या ग्रुपवर शेअर करायचा आहे. तर करणार ना? निश्चित मला खात्री आहे की तुमच्यापैकी बरेचसे विद्यार्थी यामध्ये सहभागी घेणार. याची नोंद आपण घेणार आहोत, त्यामुळे वहीमध्ये ही गोष्ट आजच्या दिनांकच्या स्वाध्यायामध्ये लिहायची. आणखी एक स्वाध्याय तुम्हाला आहे. तुम्ही अनेक गोष्टी ऐकलेल्या आहेत, मग अशीच कोणती तरी एखादी गोष्ट ऐकलेली किंवा वाचलेली असेल तर त्या गोष्टीचं विश्लेषण आपल्याला करायचं आहे. मग समोर स्क्रीनवर जे मुद्दे दिलेले आहेत त्या मुद्द्याप्रमाणे गोष्टीचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर त्या गोष्टीतील पात्र कोण कोण आहेत त्याबद्दल माहिती लिहायची. गोष्टीचं स्थळ, काळ, वेळ म्हणजे कोणत्या ठिकाणी केव्हा घडली त्याबद्दल माहिती लिहायची आहे. त्याचबरोबर त्या गोष्टीतला मुख्य विषय, मुख्य समस्या कोणती आहे त्याबद्दल माहिती लिहून पुढे त्या समस्यावर कशी मात केली याबद्दल माहिती लिहायची आहे. अशा पद्धतीने एक गोष्ट निवडून त्याचं विश्लेषण आपणा सर्वांना करायचं आहे. हे न चुकता सर्वांनी करायचं आहे. आपल्या मराठी विषयाच्या सेतू अभ्यासाच्या स्वतंत्र वहीमध्ये त्या गोष्टी आजच्या दिवस नऊ आणि दिनांक या शीर्षकाखाली लिहायच्या आहेत. याचबरोबर.